हॅलो फ्रेंड्स, जय भीम. नवीन ब्लॉग सुरू करते आणि या नवीन ब्लॉगची सुरुवात काहीतरी गोड पदार्थाने व्हावी म्हणून एक गोड पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करते आणि तो गोड पदार्थ आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये अतिशय फेमस आहे आणि तो म्हणजे कळीचे लाडू. हो, आणि हा कळीचा लाडू तुम्ही बघाल तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये अगदी प्रत्येक घरामध्ये हा आवर्जून सणांच्या वेळेस बनवला जातो आणि अगदी लग्नाच्या पंक्तीमध्ये सुद्धा हा लाडू तेवढ्याच आवडीने एक गोड पदार्थ म्हणून ठेवला जातो. तर ह्याच गोड पदार्थाची रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि त्यापूर्वी Harshala's World या आपल्या नवीन चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सो इथे सर्वात आधी आपण 1 किलो बेसन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे पाणी आपण थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला याचं कणिक मळून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून साधारणतः 1 ग्लासला कमी, थोडंसं कमी एवढं आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्याला अगदी घट्टही मळून घ्यायचं नाही आणि अगदी पातळही नाही, आपल्याला अशा पद्धतीने मिडियम असं मऊसूद असं पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, हे बघा अशा पद्धतीने आपल्याला छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे आणि यासाठी आपल्याला हा जो फ्लेम आहे गॅसचा हा आपल्याला लो टू मिडियमवरतीच ठेवायचा. आता आपण या पिठाचा गोळा तयार करून घेणार आहोत आणि हा गोळा तयार करून आपल्याला साच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला साच्यामध्ये हा गोळा मस्त असा भरून घ्यायचा आहे. वरतून थोडंसं असं अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर यावरती आपल्याला अशा पद्धतीने याचं साच्याचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने कढईमध्ये शेव पाडून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण जेव्हा शेव पाडतो तर ही शेव आपल्याला अशा पद्धतीने अशी छान आपल्याला खरपूस अशी तळून घ्यायची आहे. हे बघा अशी अगदी लालही नाही झाली पाहिजे शेव, आपल्याला अगदी 1-2 मिनिटावरती तिला तळून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने छान असा कलर तिला येतो. यानंतर ही शेव आपल्याला दोन्ही हातांनी अशी छान बारीक करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने जितकी होईल त्या पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे हे बघा, 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण 1 किलो बेसनसाठी आपल्याला 1 किलो साखर टाकायची आहे. ही साखर आपण कमी जास्त करू शकतो. हे बघा, अशा पद्धतीने आता मी 1 किलोला 1 किलो साखर टाकलेली आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये वेलची पावडर टाकणार आहोत. हे बघा, यामध्ये आता आपण वेलची पावडर टाकत आहोत चवीनुसार. मीठ टाकलेलं आहे. अशा पद्धतीने अगदी चिमूटभर आपण यात मीठ टाकलेलं आहे, कारण यामुळे आपल्या लाडवाला खूप छान अशी चव येणार आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला हा पाक सतत ढवळत राहायचा आहे आणि हा पाक आपल्याला अगदी चिकटही करून घ्यायचा नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने छान ढवळत राहायचं आहे. आता यानंतर आपण याला एक तरी पाकही नाही करायचा आहे. बघा, अशा पद्धतीने जेव्हा आपला पाक तयार झाला आहे हे ओळखण्यासाठी आपल्याला एक बशी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्यावरती या पाकाचे 2-3 थेंब टाकून हे बघा, असे थेंब दिसले तर आपला पाक तयार आहे. त्यानंतर आपण या पाकामध्ये ही जी शेव आपण बारीक केलेली आहे ती संपूर्ण आपण या पाकामध्ये टाकायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने टाकून ती छान अशी हलवून घ्यायची आहे आणि यावेळेस आपल्याला आपला गॅस हा बंद करून ठेवायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने छान अशी पाकामध्ये शेव मुरायला ठेवायची आहे. साधारण अर्धा तास आपण ही अशी छान हलवून घेऊन एक अर्ध्या तासासाठी आपल्याला ही अशीच ठेवून द्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने अर्धा तास ठेवायची आहे आणि त्यानंतर आपण याचे लाडू वळायला घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण मीडियम आकाराचे असे छान लाडू बनवून घ्यायचे आहेत. साधारण 1 किलो बेसनापासून आपण 30 ते 35 लाडू अशा मीडियम आकाराचे सहज बनवू शकतो. अशा पद्धतीने खुसखुशीत आणि खमंग असे कळीचे लाडू तयार आहेत. तुमच्याकडे या लाडवांना काय म्हणतात मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपण Harshala's World या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Tata, bye bye, thank you.